नमस्कार, ZEE NEWS चोवीस तासमध्ये स्वागत आहे. धनगर समाजाचा आरक्षणाशिवाय विकास अशक्य, धनगर आरक्षण योद्धा दिपक बोऱ्हाडे यांचं प्रतिपादन. धनगर समाजाची आरक्षणासाठीची लढाई ही नवीन नाही. मागील पन्नास वर्षापासून धनगर समाज सतत प्रयत्न करत आहे. त्यांना अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे. या पार्श्वभूमीवर समाजातील नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये नाराजी वाढत आहे. याच कारणामुळे धनगर आरक्षण योद्धा दिपक बोऱ्हाडे यांनी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. सलग दहा दिवसापासून ते उपोषणावर बसले आहेत. आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांचा संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत चालला आहे. धनगर समाज आरक्षण योद्धा दिपक बोऱ्हाडे यांनी ZEE NEWS चोवीस तासशी बोलताना सांगितले की, आमच्या समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय समाजाचा सर्वांगीण आणि व्यापक विकास शक्य नाही. शिक्षण, नोकरी, राजकारण या सर्वच क्षेत्रामध्ये मागे राहिलेला समाज मुख्य प्रवाहात आणण्याचा असेल तर एस टी प्रवर्गातील आरक्षण मिळणे अत्यावश्यक आहे, असे ते म्हणाले. तरीसुद्धा शासन त्यांच्या मागणीकडे मुद्दामहून कानाडोळा करत आहे असे दिसून येत आहे. उपोषणाच्या आंदोलनाला फक्त धनगर समाजच नव्हे तर जनसामान्य नागरिकांचाही मोठा पाठिंबा दिसत आहे. गावागावातून लोक आंदोलनाला येऊन पाठिंबा व्यक्त करत आहेत. समाजातील तरुणापासून ते ज्येष्ठापर्यंत सर्वच घटक या मागणीसाठी एकवटले दिसून येत आहेत. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS चोवीस तास, जालना.